आता मी जात आहे ताईकडे, म्हणजे ताईकडे आहे छोट्या बाळाची Entry, तर त्या कारणाने मला सगळं तिथे सजावटीसाठी जायचं आहे. आता काय होणार आहे, कशा प्रकारचे मी सजावट करणार आहे ते तुम्हाला नक्की दिसणार आहे. पण आता मेन म्हणजे ताईला म्हणजे आमच्या ताईला मुलगा झाला की मुलगी झाली हे सुद्धा मी आज म्हणजे सांगणार आहे ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला कळेलसुद्धा की आजचं सेलिब्रेशन आणि मेन म्हणजे ताई म्हणजे ताईची आणि छोट्या बाळाची Entry कशा प्रकारची होणार आहे हे सुद्धा तुम्हाला नक्की कळेल. तर भेटूया, कारण मला खूप घाई आहे आणि मेन म्हणजे घाई म्हणजे कारण टाईमसुद्धा खूप झालेला आहे आणि त्यांना आता डिस्चार्ज मिळणार आहे हॉस्पिटलमधून, त्यासाठी ना मला घरी जायचं आहे, सगळं सजावट सगळं करायचं आहे. तर भेटूया तिथेच, बाय. तर आता ना मी आलेली होती ताईकडे आणि ताईकडे आल्यानंतर ना इथलं सगळं जे काही मला आवरासावर करायचं होतं सगळं सामान थोडंसं इकडं तिकडे पसरलेलं आहे आणि ह्या त्या गोष्टींना चांगल्या दिसत नाही कोणी आलं तर. आणि मेन म्हणजे आपल्याकडे पाहुणे कशाला फॅमिली मेंबर येत आहे आणि त्यामुळे ना मला थोडंही व्यवस्थित करायचं होतं छान असं, तर म्हणून मग मी थोडं आवरायला घेते. तर बघू शकता इथं काय थोडासा पसारा पडलेला, थोडा आहे, जास्त काही नाही आहे.
जास्त काही आवरायचं काम नव्हतं मला, कारण सगळं व्यवस्थितच होतं. पण थोडंफार मला इकडच्या तिकडे करायचं होतं, म्हणजे सामान जे काही राहतं ते, कारण सगळीकडे थोडाफार जरी आपण म्हटलं ना पसारात, पण तो फार काही दिसतो, म्हणून त्यानिमित्तानं मला हे सगळं गोष्टी ॲडजस्टमेंट करायच्या होती इकडच्या तिकडे, कारण आपण सजावटी सगळं फुलाचं करणार आहे. आणि इथं मला झाडूसुद्धा काढायचं होतं, म्हणजे हे घर झाडलं की जेवढा काही कच क कचरा राहतो ते आपल्या सगळ्या साईडने निघून जाते आणि बाकीचं सगळं मी पुसूनसुद्धा काढलेलं होतं. त्यानंतर ना काकासुद्धा आलेले होते, म्हणजे ज्यांना मी फुलांचं म्हणजे ऑर्डर दिली होती ते Decoration ची. इतकं छान Decoration केलं ना त्यांनी, फास्टमध्ये केलं, पण त्यांना यायला थोडा टाईम लागला, कारण फुलांच्या पाकळ्या करायला सुद्धा टाईम लागतो ना, पण त्यांनी खूप सुंदर Decoration केलेलं होतं.
कडे छोटं बाळ येणार आहे आज, येणार आहे ना?
हा हा.
हां, तर तुम्ही तिला काय काय देणार आहे, म्हणजे त्या बाळाला काय काय देणार आहे?
गुजू गुजू करणार आहे.
गुदू गुदू करशील त्या बाळाला?
मी मी पण त्याच्यासोबत खेळणार.
त्या बाळासोबत खेळशील, आणखीन काय देशील
आणि दूध, बिस्किट, औषध. मी तर मी तर बाळाला औषध देणार.
सांग बाळा?
भाजी पोळी सांगली.
भाजीपोळी चारून देशील?
हाव.
इतकं छोटंसं बाळ आहे ना ते, त्याला तू भाजीपोळी देशील?
हाव, भाजी पोळी नाही द्यायला लागत त्याला, भाजी पोळी पण द्यायला.
बापरे, मग काय द्यायला लागते मग? खूप सारी मदत नाही करायची.
एक चिमटा खायला पाहिजे लावलं म्हणजे फैलून टाका नाही सगळं.
सरनी क्लचर आणले याला नाही पाहिलं ते, कारण पूर्ण खाली टिकत नाही.
नाही, हे तेचे ना आडवी इकडून धसते ना ते.
काय काय करू?
थांब आता काका सांगते ते मग कर.
आज ना मी घरून काही स्टँड आणलेला नव्हता, त्यामुळं ना माझा भाचा होता, तर त्यालाच म्हणाली मी की थोडा वेळ मोबाईल पकड, पण त्याने इतकं छान पकडलं होतं ना. हे बलून माझ्या बाबांनी फुगून दिले होते आणि ते बलून ना मला व्यवस्थित असे लावून घ्यायचे होते आणि सगळे बलून त्या रूममध्ये होते, म्हणून मला ते कंटिन्यू आणायचे होते. पण मी थोडा वेळ थांबलीच तिथे, पण तेवढ्यात अमूल्याने बघा.
त्यांना तू कशा किती गुड गर्ल ग बाई, जाय आण ते बलून जाय तिकडचे. किती गुड गर्ल, वाव अमू. <laughs> तुला हातामध्ये आणता येते म्हणून थैलीमध्ये आणले का ग? ते बलून सुद्धा लावून घेतलेली होती मी आणि घरामध्ये एकटीच आहे त्या कारणानं हे सगळं मलाच करावं लागलं. आणि म्हणजे घरी कोणीच नाही, सगळे दवाखान्यामध्ये. आता जेव्हा येईल तेव्हा कोण सोबत येईल हे मला माहिती नाही. आणि मी माझ्या मैत्रिणीला बोलवलं होतं, म्हणजे आमचेच रिलेटिव्ह, पण तिला सुद्धा शक्य झालं नाही येणं, कारण कोणी आणून द्यायलाच नव्हतं त्या कारणाने. तर हे सगळं माझं Decoration आहे, मी साधं सिंपल केलं. आणि मेन म्हणजे हे जे फुलांचं Decoration आहे हे सगळं वेळेवरती झालेलं होतं. म्हणजे झालं की की आमच्याकडे ना फडणवीस साहेब आलेले होते, त्या कारणाने सगळं मार्केट बंद होतं आणि वेळेवरचं झालेलं तर शक्य तर नव्हतं. तसं तर दादाला कालच सांगून ठेवलं होतं, पण सकाळी सगळं मार्केट बंद होतं. त्या कारणाने मग झालं असं की फुलं नाही करता करता मग राहू द्या, होईल बघतो मी, असं चालू होतं. मग त्या दादाला शेवटी मी म्हणाली की तुम्ही आणखीन थोडे कोणाकडे असन फुलं तर बघून घ्या आणि मलाच खरंच Decoration चं पूर्ण पाहिजे. आणि ते म्हणत होते फक्त दोनच फुलांचे प्रकार आहे माझ्याकडे, बाकीकडे काहीच नाही आहे. आणि मेन म्हणजे हिरवे पानंसुद्धा नाही आहे. त्यांनी अरेंजमेंट केली सगळ्या गोष्टीची आणि सगळं त्यांनी करून दिलं त्या काकांनी, म्हणजे छान वाटलं.
हा
आणि हे बघा, हे अमू म्हणजे आप्पा आणि यांनी लावलेली आहे आता टी व्ही.
कोणतं?
तर टी व्ही पाहणं चालू आहे. आणि माझं म्हटलं तर आम्ही इकडे सगळे दिवे लावून घेतलेले होते, हे बघा, कारण ते यांची शक्यता जास्त आहे त्या कारणानं. हो Entry कशी होते तर इथे देवाजवळ दिवासुद्धा लावून घेतलेला आहे मी आणि सगळीकडे दिवे लावलेले आहे. आणि फुलांची कमतरता खूप सारी होती. झालं असं की तुम्हाला सांगितलं साहेब आलेले होते फडणवीस साहेब, त्या कारणाने सगळं मार्केट बंद होतं. त्यांनी अरेंजमेंट केली म्हणून थोडंफार समोर जे आहे Decoration त्यांनी थोडंसं ॲडजस्टमेंट करून घेतलेलं आहे, कारण इथं जे फुलं लागले ना भरपूर लागलेले होते त्यांना.
फायनली आपण ज्या गोष्टीची वाट पाहत होतो तर ते आलेलेच होते. म्हणजे आम्ही इतकं वाट बघायला लागलो होतो ना की ते कधी येणार कधी येणार, पण त्यांची गाडी आली तर मुलं मात्र खूपच ओरडत होते, कारण ते सुद्धा छोट्या छोट्या बाळांची वाट बघायला लागले होते. मला सुद्धा विचारत होते आई कधी दे येणार अमूल्या स्वर्णिक दोघं पण, आणि आपल्याकडे छोटं बाळ येणार आहे यापेक्षा आनंद दुसरा कोणता असेल, आहे की नाही.
उठी.
तो तो झाल्याबरोबर पाहायला लागला आता टकर मकर.
हा, हे झोपलीच होती बाबा.
हे झोपलीच होती.
उठे. ए डाकू, उठ ना.
झाला त्या बाबतीत पाहिलं नाही त्याने.
त्याला खूप वेळ पाहिलं.
त्यानं असं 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 करून बघितलं होतं.
हा, पण तो पाय.
होतं ना दादी, दादा गेला खाली, दादा फटाके खोलाले.
कधी येते बाळ, कधी येते?
ते काय माझ्यासोबत खेळणार आहे काय म्हणते.
आलू भुजिया घे तुझी, हे घे, तू खात होती ना, हे घे चम्मच ना.
स्वर्णिका कप नाही बरं इकडे.
स्वर्णिक ये इकडे. आता उठलो लेकरू, दे कप दे.
आई काय करून राहिली? वहिनी चहा करताय, चहा पिताय.
आई आहे ना, चहा पित आहे.
नव्वद.
हा हा ए अमू स्वर्णिक साईड ना मा. आमच्याकडे छोटंसं बाळ आलं आहे, त्यानिमित्त ना मी मस्त असं शिरा करायला घेतलेला होता सगळ्यांसाठी. म्हटलं चला त्यानिमित्त का होईना थोडंसं गोड तर खाल्लं जातं, सगळ्यांचे तोंड तर गोड होतात. तसं तर मिठाई होतीच, पण सगळ्यांसाठी म्हटलं सगळ्यांसाठी आपण शिरासुद्धा करूया. त्यानिमित्त थोडंसं ताईसुद्धा खाऊन घेईन, म्हणजे ताईला शिरा चालतं.
इकडे ताईसुद्धा आलेल्या होत्या, म्हणजे सोनूताईसुद्धा आलेल्या होत्या आणि अक्षयासुद्धा होती. म्हणजे त्या सगळ्या बाळाला बघायला आल्या होत्या, कारण हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झाला तर त्यानिमित्त ते घरीच आले डायरेक्ट. आणि आम्हाला सरप्राईज मिळालेलं होतं, कारण मलासुद्धा माहीत नव्हतं की ताई येणार आहे म्हणून. आमच्या सगळ्यांचं थोडंसं क- म्हणजे शिरा वगैरे सगळं देऊन झालेलं होतं, सगळ्यांचं खाऊन झालं. तर थोडे भांडे जे होते ते सगळे व्यवस्थित लावून घ्यायचे होते. तर आता मी तुम्हाला सांगते की आमच्या ताईला काय झालं आहे. तर आमच्या ताईला मस्त छान अशी गोडसं बाळ म्हणजे मुलगी झालेली होती आणि खूप सुंदर होती ती. आणि आमचा स्वर्णिक ना याचसारखा दिसत होता, म्हणजे सेम दोघं भाऊ दिसत होते.
नाही, जर्किंग नाही पाहिजे.
थोडंसं जर्किंग घेऊन घ्या, थंडी वाजते.
हम्म.
हा अमूला असं मी सॉक्स घालून देते.
फक्त डोक्याला पाहिजे. दे तिला घालून ये बरी.
आत्ताच ना मी घरी आली आहे आणि घरी आल्यानंतर माझ्या रूममध्ये बघू शकता किती सारा पसारा पडून आहे. मला तो आता आवरायचा आहे आणि अमूल्याला जेवण करायला द्यायचं आहे, कारण अमूल्या दिवसभरापासून झोपलेली नाही आहे, त्यामुळे ती गाडीवर झोपत होती. पण मी ना तिला बिलकुल झोपू दिलं नाही, कारण ती जर झोपली ना तर तिचं जेवण राहून जाते आणि <clears throat>
जेवण राहून झालं की मग ती तशीच झोपून जाते. आणि सकाळी पुन्हा अमूल्याची शाळा आहे, त्या कारणानं मला सगळं हे आवरून घ्यायचं आहे, कारण इतका सगळा पसारा आहे ना बेडवरती, कारण अमूल्याला जागासुद्धा पाहिजे झोपून द्यायला, त्या कारणानं. तसं पहिल्यांदा तिला मी जेवायला देते, त्यानंतर मी हे सगळं आवरते आणि तसं झोपू घालते आणि नंतर मग मी जेवण करेल. तर आजचा माझा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशा नवनवीन ब्लॉगमध्ये. बाय. आणि माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.